भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
सेवा पंधरवड्यानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चातर्फे आयोजित रक्तदान शिबिरात बुधवारी एकशे पाच जणांनी रक्तदान केलं. शिवस्मारक इथं आयोजित करण्यात आलेल्या शिबिराचं उद्घाटन शहर मध्य विधानसभेचे आमदार देवेंद्र कोठे आणि भारतीय जनता पक्षाच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी शहर भाजपचे सरचिटणीस डॉक्टर शिवराज सरतापे, सुधा अळ्ळीमोरे, विजया वड्डेपल्ली, महिला आघाडीच्या अध्यक्ष रंजिता चाकोते, शहर उपाध्यक्ष संजय साळुंके, मंडल अध्यक्ष नागेश खरात, भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष विजय कुलथे, विश्वनाथ पॅटी, यतराज होनमाने, अनिरुद्ध पाटील, रोहन मराठे, सागर आतनुरे, निरंजन जाधव, गणेश पवार, अर्जुन मोहिते, अथर्व शहाणे, सौरभ जोजारे, संगमेश्वर केलूर, आदित्य बुट्टे आदी उपस्थित होते.
नरेंद्र मोदी जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संपूर्ण विश्वाला हिंदू अभिमानी असणारे नेतृत्व, भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने सेवा पंधरवड्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आज सतरा सप्टेंबर रोजी वाढदिवसाच्या औचित्याने भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने सोलापुरातील शिवस्मारक सभागृह येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.